रडकुंडीला येतो जीव, रडकुंडीला. तारीख काय आहे? 6 तारीख आहे. अयो, नवऱ्याचा आलेला पगार आला की गेला काहीच कळालं नाही. पैसे पुरतच नाही. पगार आला, भाडं गेलं, लाईट बिल गेलं, शाळेचा खर्च गेला, आई दूधवाल्याचे पैसे दिले, किराणा मालाला पैसेच उरले नाही. बाहेर फिरायला वगैरे कसं जायचं, खरेदी कशी करायची? आता तर सण आला, काय काय करायचं काय समजतच नाही. कसं कुठून पैसे आणायचे, कुठून? असा हात ना शिवशिवतात, असं डोकं चालायचं बंदच पडतंय पार. तर काय समजतच नाही काय काय करावं काय नको ते. थोडेसे महिन्याचा थोडासा पगार वाढला होता इकडून तिकडून नवऱ्याचा, तो पण लगेच खर्च पण दुसरा वाढला. आणि मोबाईलचे रिचार्ज तर एवढे वाढवलेत ना, त्याच्याशिवाय तर आपल्याला जमतच नाही. सगळ्यात पहिला मोबाईलचा रिचार्ज हवा. आता मी तर स्वतःच्या मोबाईलला काही रिचार्ज करत नाही, कारण घरात वायफाय असल्यामुळे वर्षाचा काही एकदम असतो तो वायफाय, त्यामुळे मी रिचार्ज करत नाही, त्याच्यावरच चालतो. पण नवऱ्याचा रिचार्ज करावा लागतो मोबाईल, तो पण प्रचंड असा वाढलाय. म्हणजे जसं आपल्या गरजा वाढत चालल्यात ना, तसा आता रिचार्ज वाढत चाललाय. पगार काय वाढत नाहीये, पगार ना वाढणारच नाही कधी. पैसा हा पुरतच नाही. कसा पुरवायचा कसा पैसा? असं काय केलं पाहिजे की पैसा पुरला पाहिजे? काय करायला पाहिजे? काही थोडंसं खाणंपिणं कमी केलं पाहिजे का? एक टाईमच जेवलं पाहिजे? तुम्हाला काय वाटतं, पैसा कसा पुरवला पाहिजे? आता जजमेंटनुसार प्रत्येक गोष्ट आपण इकडून, आपण घर मालकाला कमी भाडं देऊ शकत नाही, घर मालक पूर्णच भाडं घेणार. लाईट बिलसुद्धा आपण थोडंसं बार्गेनिंग करू शकत नाही की बाबा 600चं 400 घे, 300 घे, 200 घे, असं लाईट बिलही करू शकत नाही. मग काय करायला पाहिजे? जाऊन कुठेतरी नोकरी करावी, ठीक आहे, बरोबर आहे, पण ही पोरं कोण सांभाळणार यार? डोक्याला ताप. माणसं म्हणतात पोरं हवीत, परत पोरं नसली काय जीवाला हुरहुर की आपण एकटेच आहोत, पोरं असावेत, ठीक आहे, पण नसली तरी माणसाला वैताग येतो. दोन्ही बाजूने आपली कोंडी आहे, काय करायला पाहिजे? मला तर असं वाटतं डोकं घ्यावं आणि हे भिताडाला धडा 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 आपटावं. काय करावं? पण एक आहे, एक गोष्ट आहे की कसा पुरेल? संपतोय पैसा, संपतोय पूर्ण, पण तो कसा पुरेल? मुलांच्या गरजा कमी न करता स्वतःच्या काही गरजा कमी केल्या ना तर ते उत्तम. जे किती 2-3 हजारचे समजा तुमचे उरत असतील या कोणाचेही उरत असतील या माझेही उरत असतील महिन्याचे 2-3 हजार, तर आपण त्यातलं काहीच वाचवू शकत नाही, काहीच वाचवू शकत नाही.
आणि जेव्हा अडचण येते तेव्हा तर म्हणतात ना अजून खर्च होतो आणि तो मुद्दामूनच होतो. सगळ्यात बेस्ट पर्याय असतो की जो सोबती आहे, जो तुमचा पार्टनर, लाईफ पार्टनर आहे, त्याने जॉब करावा. दुसरा काहीच पर्याय उरत नाही. तुम्ही सांगा, 2-3 हजार रुपये जर पेमेंटमधून तुमच्या उरत असतील तर दुधालाच गेले 1200 रुपये. तुम्ही मटन चिकन काय खाल्लं तर ते पकडा, तुम्ही 800 बाजूला करा, उरले 1000 रुपये. भाजीपाला मरणाचा महाग झाला आणि तो आणला तरी घरात सडून जातो. तर आमच्या घरात मी फ्रीजही ठेवलं नाही आम्ही, कारण लाईट बिल वगैरे रूम रेंटने आहे, ते इकडे तिकडे सामान शिफ्टिंग करायचं टेन्शन, त्यामुळे आम्ही काही फ्रीजच्या भानगडीत पडलो नाही. आणि जिथे आम्ही राहतो तिथे पाणीसुद्धा घुसतं पावसाळ्यामध्ये, अक्षरशः कमरेपर्यंत पाणी घुसतं. त्यामुळे ते आम्ही टेन्शनच सोडून दिलं की आपल्याला फ्रीज नको, कारण इलेक्ट्रॉनिक वस्तू एकदा पाण्यात भिजली का ती खराब होऊन जाते. सो म्हटलं मरू दे, जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा आपण बघू. सो ते एक माझा पार्ट बाजूला झाला. म्हणजे भाज्यासुद्धा आणून ठेवू शकत नाही कारण त्या खराब होतात. मग पैसा कसा पुरेल, पैसा कसा पुरेल? जाऊन एखाद्याची चोरी तर नाही करू शकत ना पैसा पुरण्यासाठी. आणि खाऊन खाऊन आपण किती खाणार असं म्हणतात, पण वाचवून वाचवून तरी किती वाचवणार, ते पण आहे ना. एकच पर्याय आहे की दुसरा जॉब करावा, पण जॉब करण्यासाठी पण तुम्ही काय काय करत असताल? हां, तुम्ही तर कोणी बेबी सिटिंगला मुलं ठेवत असणार, कोणी कोणाचे आईवडील असतील या कोणाचे सासू सासरे पण असतील या कोणाच्या बहिणी असतील या कोणाचा भाऊ असेल, जे कोणी तुमची मुलं सांभाळत असतील, ते खूप बेस्ट पार्ट आहे. आणि खरंच तो सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून दुसरा व्यक्तीसुद्धा घरातल्या कामाला जाईल आणि जेणेकरून आपल्या फॅमिलीसाठी खूप मोठा सपोर्ट होईल. मला काही वाटत नाही की दुसरा कुठलाही पर्याय आहे पैसे वाचवण्यासाठी, कारण एका व्यक्तीच्या पगारावर घर चालत नाही आणि जर तो payment 25च्या खाली 20च्या खाली असेल तर अशक्यच आहे समजा, खूप डेंजर गोष्ट आहे. आणि सेकंड पार्टनर म्हणजे आपल्या पार्टनरने जॉबला जाणंच महत्त्वाचं आहे. आता जॉबला गेल्यावर तुम्ही म्हणसाल जॉबला जाऊन तरी काय फायदा, सासू सगळा पगार घेते. सो घेऊ द्या, पण काय होतं त्यातलं थोडा तरी अर्धा जरी घेतला तरी अर्धा तुमच्याकडे राहतो आणि जेणेकरून तुम्ही त्यातल्या तुमच्या काही गरजा, थोडंसं इकडे तिकडे फिरायला गेले, कुठे बाहेर जेवायला गेले, जेणेकरून तुम्ही काही सेविंग केली. सो ते एक बेस्ट पार्ट आहे. सो मला ते योग्य वाटतं. त्याच्यामुळे पैसा वाचवणे, एखाद्याला 50-60 हजार पगार असेल बाई, त्याचा पगार खरंच उरत असेल, पण शक्यतो त्याचा जरी EMI असेल तर बिचाऱ्याचाही उरणार नाही. मग सगळ्यात महत्त्वाचा हाच पार्ट आहे की त्याच्या लाईफ पार्टनर जो आहे या बायको, त्या बिचारीने कामाला जावंच, जावं म्हणजे जावं. तर मी सांगेन middle class family, जे लो middle class family आहेत त्यामध्ये काही बायका घरकामं करतात, कॉमन सेन्स आहे, घरकामं करतात, कोणी जेवणाची कामं करतात, कोणी घरातून बिझनेस करतो, या कोणी कामाला जातं, जशा कंपन्यांमध्ये वगैरे जातात, आणि कोणी ऑफिसमध्ये वगैरे लादी पुसणं, हे झाडू मारणं ह्या कामासाठी जातात. खूप लो मिडल क्लास म्हणते मी, जात असतात. मिडल क्लास फॅमिलीमध्ये काही बायका ऑफिस जॉब करतात, वर्किंग खूप आहे, करत असतात, त्यांना हे खूप हेडक असतं. पण हे सगळी कामं केल्याशिवाय घरात कधीही तुमच्या पैसे शिल्लक राहणार नाही. ज्यांचे बिझनेस आहेत त्यांना टेन्शनच नाही, ते बायका घरात बसल्या बिनधास्तपणे मस्त मजेत आयुष्य आरामात, त्यांना काही फरक पडत नाही. सेविंग बिविंगचं काय नाही, नवरा सगळं बघत असतो, नो टेन्शन एकदम. पण ज्या बिचाऱ्या लो मिडल क्लास बायका आहेत त्यांच्याला फॅमिलीमध्ये हाच मुद्दा आहे की पैसे कसे वाचवायचे कामाला जाऊनच. आणि ज्या मिडल क्लास आहेत म्हणजे ज्यांचे नवरे बिझनेस वगैरे करतात त्यांनी पैसे कसे वाचवायचे, तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वायफळ खर्च करायचा नाही, पैसे बिनधास्त उरणार. खरंच ज्यांच्याकडे खरंच पैसा आहे त्या किती खर्च करतात, मंथली मंथली साड्या घेणं आणि शॉपिंग. आता महिला दिन आहे, किती डिस्काउंट चालू आहे 50-50% साड्यांसाठी. बायका नुसत्या आता पागल होतील साड्या बिड्या घ्यायला. परत पाडवा आला, ह्याव आलं त्याव आलं, हे आलं ते आलं, नवीन नवीन ज्वेलरीज आणि आता ते बेंटेक्सचे मंगळसूत्र वगैरे आलेले आहेत, 1 ग्रॅमचे वगैरे 2-2 हजार 3-3 हजाराचे महिला घेत असतात. एव्हरी टाईम मला वाटतं नवनवीन साड्यांचे कलेक्शन येत आहेत, नवनवीन डिझाईन्स येत आहेत, लेडीज घेतच असतात. आणि पार्लर आणि ते नवीन फॅड सुरू झाले असले, कर्ले केस वगैरे ठेवायचे नाही, आता स्ट्रेटनिंग वगैरे चालू आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे ते करतात, ठीक आहे, करावं, सुंदर दिसण्यासाठी करावं, पण जिथे तिकडे गरज नाही तिथे पैसा वाचवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण गरज कधीही पडते, कधीही पडते. कालच एक न्यूज ऐकली की बिचारे खूप चांगले रिच आहे, त्यांची मुलगी आहे, पण तिला आता एवढा मोठा प्रॉब्लेम आहे ना की आजार दाखवला वेगळाच आणि उद्भवला खूप डेंजर आजार, की त्यासाठी सगळे आईवडील एवढे हबकले, अक्षरशः सगळे टेन्शनमध्ये आहेत. म्हणून आता काय लागणार आहे, पैसा लागणार आहे. सो पैसा खरंच वाचवायला पाहिजे आणि पैसा वाचवण्यासाठी कुठलाही दुसरा मार्ग नाही आहे. मिडल क्लास व्यक्तींसाठी आहे, ठीक आहे, ते फक्त स्वतःच्या गरजा कमी करणं महत्त्वाचं आहे. आणि लो मिडल क्लास माणसांनी बायकांना कामाला जाण्याची परमिशन द्यावी, आपल्या मुलं कशी व्यवस्थित राहतील हे आधी बघावं आणि घरच्यांनाही तयार करावं, जेणेकरून आई वडील तुमचे सासू सासरे कोणीही असतील ते तुमची मुलं सांभाळतील आणि जेणेकरून ती बिचारी कामाला जाईल आणि तुम्हाला 2-4 पैशाचा हातभार लागेल. काही पुरुष मंडळी अशी आहेत की बायकांवर विश्वास ठेवत नाहीत, नुसते डाऊट घेत असतात. असे पुरुष मंडळी कधीही बायकोला कामाला जाऊ देत नाही. मग तुमची काशी करा, मग तुम्ही जास्त पगार आणा, चांगलं कमवा आणि मग बिचारीला खुश ठेवा. हा त्याच्यात सगळ्यात मोठा मुद्दा आहे. काही पुरुष मंडळी खूप विचित्र आहेत आणि काही बायका पण नालायक आहेत की कामावर जाऊन वायफळ धंदे वगैरे करत बसतात. त्यामुळे पुरुष मंडळी बायकांना कामाला पाठवणं सहसा मान्य करत नाहीत. तर हे चुकीचं आहे. करावं, काम करावं, आपल्या घरासाठी, फॅमिलीसाठी सगळी कामं करावेत, चार पैसे आणावेत आणि नवऱ्याची मदत होईल हेच करावं. काही वायफळ वगैरे चुकीच्या गोष्टीला मार्गाने जाऊ नये. लाईफ खूप डेंजरस आहे, खूप क्रिटिकल लाईफ आहे. ती सुखाने, आनंदाने आणि हॅपीली कसं जगता यावं हे महत्त्वाचं आहे. आणि पैसे वाचवण्यासाठी मला वाटत नाही दुसरा कुठला मार्ग आहे. नाहीतर तुम्हाला माहितीच आहे, आपल्या आता भागामध्ये या आपल्या देशामध्ये 50% तर चोरच आहेत, पैसे पुरत नाही म्हणून. आहेत की नाही चोर? रोज आपल्याला न्यूज ऐकायला भेटतात. चेन खेचली, पॉकेट मारलं, बोलता बोलता मोबाईल चोरून नेला. तो कशासाठी? पैशासाठी. पैसे काहीही करून म्हणजे करायला लावता आपल्याला. त्यामुळे पैसे वाचवणं सगळ्यात महत्त्वाचं, अडचणीला उपयोगी पडतात. आणि मला तर काय वाटत नाही की दुसरा कुठला मार्ग आहे पैसे वाचवण्याचा. पैसे वाचवण्याकरता दोनच गोष्टी आहेत. एक तर तुमच्या घरात तुम्हाला सपोर्ट हवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी middle class family आहे त्यांच्या लाईफमध्ये जर जास्त खर्च पाणी होत असेल तर गरजा कमी करा, दुसरा काही नाही.